लोकांपर्यंत सर्व कार्यक्रमाची रूपरेषा पोहोचवण्यासाठी आपण जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बंधूंचे स्वागत करतो. आपण आज ही जी पत्रकार परिषद बोलवली आहे, त्याच्या मागचं कारण एकच आहे की मध्यवर्ती शिवजयंती महोत्सव समितीतर्फे अतिशय उत्साहात व जल्लोषात ही शिवजयंती आपण साजरी करत असतो. महाराष्ट्राची पसंती असलेली मध्यवर्ती शिवजयंती आपण सर्व जाती धर्मातील लोकांना, राजकीय पुढाऱ्यांना, सर्व सामाजिक संघटनांना सोबत घेऊन साजरी करत असतो. याही वर्षी आपण या शिवजयंतीचे भरघोस असे कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. या कार्यक्रमासाठी आपण शहरातील सर्व तरुण युवकांना एक विचारानं, एकजुटीनं संघटित करून ही आपण जयंती साजरी करत असतो. अगदी पहिल्या अध्यक्षापासून हंगामी अध्यक्षांपर्यंत सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव आपण साजरा करतो. या उत्सवासाठी आपण चालू वर्षासाठी चालू वर्ष 2025साठी वेगवेगळे उपक्रम आपण आयोजित करणार आहेत. उद्या दिनांक 10 फेब्रुवारी दिवशी आपला हा कार्यक्रम जो आहे 10 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी दरम्यान वेगवेगळे आपण कार्यक्रम घेणार आहेत. उद्या 10 फेब्रुवारीला या कार्यक्रमाची आपण सुरुवात करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आपण उद्या सायंकाळी 6 वाजता भव्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. माननीय शिवेंद्रराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते आपण उद्या सायंकाळी 6 वाजता ध्वजारोहणापासून सुरुवात करणार आहेत. त्यानंतर आपण 6:30 छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याभोवती केलेली सजावट व लाईटिंग शोचे भव्य उद्घाटन करणार आहेत. या कार्यक्रमासाठी आपल्याला उद्घाटक म्हणून माजी मंत्री माननीय डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबांची आपल्याला उद्घाटक म्हणून आपल्याला या त्यांची वेळ मिळाली आहे. 6:30 वाजता आपला तो कार्यक्रम झाल्यानंतर त्याच ठिकाणी आपण त्यांचं काय नाव रे आपलं, अभिजित जाधव, रॅपर अभिजित जाधव यांचा पोवाड्याचा कार्यक्रम आपण स्टेजवरती आयोजित केलेला आहे. ह्या तीन कार्यक्रमाने आपण छत्रपती शिवाजी शिवजयंतीची सुरुवात करणार आहेत. त्या व्यतिरिक्त आपण 14 फेब्रुवारी रोजी भव्य शोभायात्रा राष्ट्रमाता जिजाऊ चौक येथून काढणार आहे. तिथून आपण भव्य शोभायात्रेची सुरुवात करणार आहेत. या शोभायात्रेसाठी आपल्याला या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांची आपल्याला वेळ मिळालेली आहे. त्यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमाला आपण धाराशिव शहरातील सर्व शाळांना, कॉलेजेसना आवाहन केलेलं आहे आणि या शोभायात्रेला अतिशय चांगल्या पद्धतीनं कसं आपल्याला आचरणात आणता येईल यासाठी जवळजवळ आपण सर्व धर्मीय, सर्व जातीय वेगवेगळे पथकं, वेगवेगळे वाद्यनाचे पथकं असतील किंवा पारंपरिक वेशभूषेचे पथकं असतील किंवा शोभायात्रेत काही डेकोरेशन्स असतील, या सर्वांना आवाहन करून आपण भव्य शोभायात्रा छत्रपती आपलं राष्ट्रमाता जिजाऊ चौक येथून चालू करणार आहे. या शोभायात्रेचा जो रूट आहे तो रूट आपण नेहमीप्रमाणेच ठेवलेला आहे. सकाळी 9 वाजता शोभायात्रा चालू होईल बार्शी नाका जिजाऊ चौक येथून. तसेच शोभायात्रा पुढे जाईल भोसले हायस्कूल समोरून संत नाही आपलं हे अलीकडलं चौक आर्य समाजपासून नाही आर्य समाजपासून गाडगेबाबा चौक, कलेक्टर साहेबांचा घर, तिथून पुढे खाली आपण काळा मारुती, नेहरू चौक, देशपांडे स्टँड तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आपण शोभायात्रा घेऊन जाणार आहेत. दुपारी 2 वाजेपर्यंत शोभायात्रेची वेळ राहील. या शोभायात्रेसाठी सर्व कॉलेज विद्यार्थी आणि शाळेंच्या विद्यार्थ्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त दिनांक 16 फेब्रुवारी रोजी आपण महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्याचं ठिकाण आहे मल्टीपर्पज हायस्कूल. हा कार्यक्रम आपण संध्याकाळी 6 वाजता आयोजित केलेला आहे, जो की फक्त महिलांसाठी हा कार्यक्रम असेल. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून आपण महिलामध्ये माननीय सौ अर्चनाताई पाटील यांना निमंत्रित केलेलं आहे व कार्यक्रमाचं उद्घाटक अध्यक्ष सौ अर्चनाताई पाटील राहतील. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आपण ॲडव्होकेट मिलिंदजी पाटील साहेबाला यांना देखील निमंत्रित केलेलं आहे. प्रमुख पाहुण्यांची देखील आपण बरीच यादी आहे. सर्व शहरातील डॉक्टर यांना आपण या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलेला आहे आणि हा कार्यक्रम अतिशय उत्साहात चांगला पार पडावा यासाठी आपण महिलांच्या सुरक्षिततेची जबाबदारी घेऊन समितीतर्फे तिथं पूर्ण टीम बनवून कार्यक्रम फक्त महिलांसाठी आयोजित केलेला आहे. 16 फेब्रुवारीनंतर आपण दिनांक 18 फेब्रुवारी दिवशी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवजन्मोत्सव पाळणा व विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. याची वेळ आहे संध्याकाळी 7 वाजता राहणार आहे हा कार्यक्रम. या कार्यक्रमाला देखील आपण सिने अभिनेत्री जान्हवी किल्लेकर यांना निमंत्रित केलेलं आहे. विशेष उपस्थिती माननीय खासदार प्रणितीताई शिंदे यांना देखील आपण निमंत्रित केलेलं आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ अस्मिताताई सचिन ओंबासे सर ओंबासे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहतील आणि उद्घाटन सौ सुप्रिया सुधीर सस्ते यांच्या हस्ते आपण हा कार्यक्रम आयोजित करणार आहेत. या व्यतिरिक्त 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंतीच्या दिवशी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचा दुग्धाभिषेक आपण सकाळी 9 वाजता आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला शुभ हस्ते सौ अर्चनाताई व राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या हस्ते आपण सकाळी 9चा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे दुग्धाभिषेकाचा. तसेच सकाळच्या सत्रात शिवमूर्तीपूजन जिजामाता उद्यान धाराशिव येथे आपण शिवमूर्तीपूजन ठेवलेलं आहे. या कार्यक्रमाला आपल्याला या कार्यक्रमाला माननीय बसवराज पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते आपण शिवमूर्तीपूजन दिनांक 19/2/2025 रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती जिजामाता उद्यान या ठिकाणी आपण सकाळचा तो एक कार्यक्रम घेत आहेत. लगेच आपण सकाळी 11 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन व हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करणार आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व शुभ हस्ते माननीय प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडणार आहे सकाळचा. त्यानंतर सायंकाळी दुपारच्या सत्रामध्ये 19 फेब्रुवारी रोजी आपण भव्य मिरवणुकीचं आयोजन देखील केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आपण सायंकाळी 5ची वेळ ठेवलेली आहे. मिरवणुकीचं ठिकाण देखील जिजामाता उद्यानापासून सुरुवात होणार आहे. ही मिरवणूक सालाबादाप्रमाणे पारंपरिक पद्धतीने जो नेहमीचा रूट आहे त्याच रूटवरून निघणार आहे, जे की जिजामाता उद्यानापासून निघून देशपांडे स्टँड, इंगळे गल्ली, खाजानगर शम्स चौक, जुनी गल्ली, विजय चौक, नेहरू चौक, काळा मारुती चौक, संत गाडगेबाबा चौक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून पुढं आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत आपण ही मिरवणूक आणणार आहेत. या मिरवणुकीला आपल्याला संध्याकाळच्या कार्यक्रमाच्या मिरवणुकीच्या उद्घाटक प्रसंगी आपण माननीय खासदार ओमराजे निंबाळकर यांना निमंत्रित केलेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राणा जगजितसिंह पाटील हे देखील राहतील. प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय आमदार कैलास पाटील यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. आमच्या <clears throat> समितीचे मार्गदर्शक व संस्थापक अध्यक्ष प्रकाशजी जगताप देखील या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीत आहेत. माननीय विश्वासप्पा शिंदे, संचालक उस्मानाबाद जनता बँकेचे व माननीय भारत कोकाटे साहेब, सचिव मध्यवर्ती शिवजयंती, या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत मिरवणुकीचा कार्यक्रम आपण पार पाडणार आहेत. त्या व्यतिरिक्त जे काही कार्यक्रम आपल्याकडून वेळेअभावी करायचे राहिलेले आहेत, जे की आपल्याकडं आता वेळ कमी आहे आणि कार्यक्रमाचे काही नियोजन न झाल्यामुळे आपण छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम 19 तारखेपुरतेच न घेता वर्षभरामध्ये आपल्याला जे जे काही कार्यक्रम घेता येतील हा आपण प्रयत्न करणार आहेत आणि त्या प्रयत्नातून आपण आणखीन काही नवीन कार्यक्रम भरभरून आपण या ठिकाणी धाराशिवमध्ये घेणार आहेत. या शिवजयंतीच्या माध्यमातून जवळजवळ गेली 2 महिन्यापासून निवड प्रक्रिया दरवर्षी चालते. या निवड प्रक्रियेनंतर जे काही छत्रपती शिवरायांचा इतिहास असेल किंवा आपल्या धाराशिवचं नाव या महाराष्ट्रामध्ये, संबंध महाराष्ट्रामध्ये शिवजयंतीच्या माध्यमातून अतिशय उंच टोकावरती कसं जाईल यासाठी मध्यवर्ती शिवजयंतीचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य व कार्यकर्ते सगळेजण अहोरात्र जीवाचं रान करून शिवजयंती महोत्सव अतिशय उत्साहात व चांगला पार पडावा यासाठी प्रयत्न करत आहेत. मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त आपण सर्व धर्मसमभाव, सर्व जाती धर्मातील सर्व लोकांना घेऊन हा सण उत्साहात पार पाडणार आहेत. तर धाराशिवकरांनो, या सर्व जयंतीच्या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा. अतिशय उत्साहात सर्वांनी शिवजयंतीच्या प्रत्येक कार्यक्रमात लहान थोरा मोठापासून ज्येष्ठांपर्यंत या सर्वांसाठी आपण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आपण बाहेरून देखील प्रमुख पाहुणे काही बोलवलेले आहेत, काही सिने अभिनेत्री बोलवलेले आहेत, त्या देखील आपल्याला या कार्यक्रमाला पाहायला मिळणार आहेत. तरी पण या सर्व कार्यक्रमाचा आपण उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून या कार्यक्रमाला उपस्थिती लावून कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडण्यासाठी शोभा वाढवावी ही सर्वांना विनंती करतो.
एकूण किती बजेट आहे आपल्या इथे?
कार्यक्रमाचं आणखीन बजेट अंदाजित आपण काढलेलं नाही आहे, पण जसं जसं खर्च जाईल त्यानंतर सर्व अंदाजित बजेट एकंदरीत निघून जाईल.
पण जे आता म्हणजे प्रमुख पाहुणे किंवा उद्घाटक बोलले राणा जगजितसिंग पाटील, सावंत साहेब आणि काही देणग्या जाहीर केल्या असतील ना?
हो, देणग्या सर्वांनीच दिलेल्या आहेत. सालाबादाप्रमाणे सावंत साहेबांनी जे जे दिली होती त्या देणगीतून राणादादांकडून काही देणगी येणार आहे आणि आपण सर्वांकडून जे काही देणगी गोळा करतो आहे त्या देणग्यातूनच हा कार्यक्रम आपण पार पाडणार आहे. या देणग्यातून जरी काही वर्गणी कमी पडत असेल तर आपण सर्वांना आवाहन करणार आहेत की वर्गणी आपण सर्वांनी देऊन कार्यक्रम आणखीन जास्तीत जास्त चांगला कसा करता येईल याचा आपण प्रयत्न करणार आहे.
मागच्या वर्षी किती आलता खर्च आपल्याला?
मागच्या वर्षीचे अध्यक्ष माननीय अमरसिंह देशमुख होते, त्यांच्याकडून मी काय आणखीन हिशोब घेतलेला नाही.
आता जाहीर केला असेल ना गेल्या वर्षी बैठकीनंतर, म्हणजे जयंतीनंतर जाहीर करायचं ही पद्धत आहे.
नाही, जाहीर केलं असेल, यावर्षी मी अध्यक्ष असल्यामुळं मला पण नाही माहिती.
आमच्या जयंती झाल्यानंतर एक बैठकीनंतर जाहीर करत असतो.
हो, यावर्षी आमचा प्रयत्न राहील, यावर्षी सर्व खर्च काढणार आम्ही, कार्यक्रम काढणार आणि जाहीर करण्याचा निश्चितच समितीचा प्रयत्न राहणार आहे आणि योग्य वेळी आम्ही तो खर्च जाहीर करणार आहे. सर्वांना जय शिवराय. मध्यवर्ती सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती 2025 या शिवजयंतीच्या सर्व कार्यक्रमाची सुरुवात उद्या दिनांक 10 तारखेपासून सुरुवात होणार आहे. धाराशिवची शिवजयंती महाराष्ट्राची पसंती याप्रमाणे आपण शिवजयंती अतिशय उत्साहात, जल्लोषात व आनंदमय वातावरणात साजरी करणार आहोत. या जयंतीच्या उत्साहाच्या कार्यक्रमासाठी आपण साधारणतः 10 ते 19 फेब्रुवारी दरम्यान एक 5 कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यापैकी उद्याच्याला आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भव्य ध्वजारोहण या कार्यक्रमासह छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या अवतीभोवती विद्युत रोषणाई व छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला जो काही आपण देखावा केलेला आहे त्याचा उद्याच्याला आपण उद्घाटन करतो आहे. उद्याच्या उद्घाटनानंतर दिनांक 14 तारखेला आपण भव्य शोभायात्रा करणार आहेत. या शोभायात्रेसाठी आपण सर्व शाळा, कॉलेजेस व शहरातील काही पारंपरिक वाद्य आणि पथक यांना आपण सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे. शोभायात्रा देखील मोठ्या प्रमाणात आणि चांगली उत्साही निघणार आहे. यासाठी सर्व विद्यार्थी आहे आणि त्यांच्या पालकांना देखील आपण आवाहन केलेलं आहे की आपण आपल्या आपल्या पाल्यांना वेशभूषा वेगळी वेगळी परिधान करून या शोभायात्रेसाठी सहभागी करायचं आहे. आणि शोभायात्रेव्यतिरिक्त आपण दिनांक 16ला महिलांसाठी खास खेळ रंगला पैठणी याचा या कार्यक्रमाचं देखील आयोजन मल्टीपर्पज हायस्कूल या ठिकाणी संध्याकाळी 6 वाजता आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी देखील मी सर्व माता भगिनींना आवाहन करू इच्छितो की हा कार्यक्रम फक्त महिलांसाठी आहे आणि महिला या कार्यक्रमात सहभागी होऊन आपला आनंद द्विगुण करू शकतात. तरी या कार्यक्रमासाठी आपण शहरातील सर्व महिलांनी व माता भगिनींनी कार्यक्रमाला उपस्थिती लावावी. या कार्यक्रमानंतर आपण दिनांक 18 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पाळण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला आपण सिने अभिनेत्री माननीय जान्हवी किल्लेकर यांना आमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर महिलांचा कार्यक्रम असल्यामुळं खासदार प्रणितीताई शिंदे यांना देखील आपण या कार्यक्रमाला निमंत्रित केलेलं आहे. या पाळण्याच्या कार्यक्रमानंतर 19 तारखेला सकाळच्या दरम्यान आपण छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक व त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये पुष्पवृष्टी हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. सकाळच्या सत्रातले काही 2-3 कार्यक्रम सोडता दुपारी 5 वाजता आपण छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक जिजामाता उद्यान येथून सुरुवात करणार आहेत व रात्री 12 वाजेपर्यंत छत्रपती शिवरायांच्या मिरवणुकीचा शेवट करून आपण राष्ट्रगीताने छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या सर्व कार्यक्रमाची समाप्ती करणार आहे. तरी माझी तमाम सर्व धाराशिवकरांना विनंती आहे की या सर्व कार्यक्रमाला आपण भरभरून प्रतिसाद देऊन या धाराशिवच्या शिवजयंतीचं नाव आणखीन मोठं करावं ही विनंती. जय शिवराय.